पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नगरपालिकेची निवडणूक येऊन राहिलेली आहे आणि खऱ्या अर्थानं पाहायला झालं तर वसई विरार महानगरपालिकेची निवडणूक ही अतिशय महत्त्वाचा मुद्दा हा महाराष्ट्रामध्ये गाजत असताना या ठिकाणी मी आहे नालासोपारा वेस्टमध्ये आणि नालासोपारा वेस्टमध्ये प्रभाग चौदामध्ये जे प्रामुख्याने दावेदार आहेत त्या अ, गायत्रीताई सावंत. आपण खऱ्या अर्थानं गायत्रीताई सावंत यांच्या माध्यमातून जाणून घेऊया की काय ध्येय धोरण आहे त्यांचं. ताई, आपल्या चॅनलमध्ये प्रथमतः तुमचं स्वागत आहे की आज अ, प्रभाग चौदामध्ये तुम्ही प्रामुख्याने अ, उमेदवार होताय, नगरसेवक होताय, काय ध्येय धोरण असेल?
नमस्कार, मी सौ गायत्री अगस्ती सावंत, बहुजन विकास आघाडीकडून प्रभाग क्रमांक चौदाचे उमेदवार आहे. मला यासाठी नगरसेवक व्हायचं आहे कारण का मी एज्युकेटेड आहे. मी बी कॉम आणि सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग केलेलं आहे. तर जे स्थानिक प्रश्न आहेत ते सोडवण्यात खूप मदत होईल. शैक्षणिक प्रश्न तसेच कला क्रीडासाठी जे मुंबईला लोकांना जायला लागतं ट्रेनिंगसाठी, नगरपालिकेच्या माध्यमातून जे महिला सक्षमीकरणाचे का रोजगाराचे आहेत उपक्रम ते मला राबवायचे आहेत. आता सरकारने जे दिले आहेत, आता जे सरकार आहे राज्यात किंवा इथे महाराष्ट्रात आणि वसई विरारचं जे आता विधानसभेत सरकार बसलं आहे, पंधराशे रुपये जे आपण महिलांना देत होते त्याच्यावरचं सॉल्युशन नाही आहे. त्यापेक्षा आपण त्यांना कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. कारण का वसई विरारमधून खूप अशा महिला आहेत की ज्यांना ट्रॅव्हलिंगमध्ये टाईम जातो म्हणून ते जात नाहीत मुंबईला. तर त्यांच्यासाठी इकडे जे बचत गट आहेत त्या त्यांच्या रूपात म्हणजे मला कायमस्वरूपी त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. बघा, नवीन वर्षाचे जे सिलेंडरचे भाव आहेत एकशे अकरा रुपयांनी वाढलेत. म्हणजे आपण इकडून पंधराशे रुपये देतो, तिकडून आपण सगळी महागाई वाढवली आहे. तर याच्याने काही महिला काही खुश होणार नाही आहे. त्यांना कायमस्वरूपी आपल्याला काय म्हणजे देता येईल, रोजगार तर प्रश्न आहेच, पण हे महागाई पण एक वाढते एक साईडने, त्याच्यावर पण तर काहीतरी झालं पाहिजे ना.
आता जर प्रामुख्याने बघायला गेलं तर नितेश राणे यांच्या नालासोपारामध्ये सभा झाली, त्या सभेमध्ये प्रामुख्याने आपल्याला जातीयवाद हा मुद्दा महत्त्वाचा आलेला आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
बघा, माझा जन्मच इकडचा आहे, मी भूमिपुत्र आहे इकडची. लोकनेते हितेंद्रजी ठाकूर यांच्या छायाछत्रेखाली आम्ही पस्तीस वर्ष खूप गुण्यागोविंदाने राहिलो आहोत. मग ती ब्याण्णवची दंगल असू दे, काही आमच्या इकडे इम्पॅक्ट त्याचा पडलेला नाही, यापुढे पडणार नाही. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बडे बडे नेते येतील, भडकाऊ भाषण देतील, पण आमची जनता हुशार आहे.
अ, त्याच पद्धतीनं दुसरा एक आरोप त्यांनी तिथे केला होता की नितेश राणे साहेबांनी की या ठिकाणी शिट्टी वाजली, शिट्टी वाजणार नाही आणि शिट्टीचा आवाज दुसरीकडून येतो, या शिट्टी या चिन्हाबद्दल सुद्धा ते बोललेले आहेत, आपण काय सांगाल?
दरवर्षी आपल्या शिटीला मतदान करा, शिट्टीला मतदान करायचं.
बघा, इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती बडे नेते येतात आणि जातात, शिट्टीला आमच्या नावं ठेवतात, पण त्याचं काही म्हणजे इम्पॅक्ट पडणार नाही. आमची जनता हुशार आहे. पस्तीस वर्ष आमच्या शिट्टीनेच काम केलं, याच्या पुढे शिट्टीच काम करणार आणि शंभर टक्के जिं जिंकणार पण आमची शिट्टीच.
यापूर्वी सुद्धा असा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला आलेला आहे की आपल्या प्रभाग चौदामध्ये सुषमा दिवेकर मॅडम आहेत, त्या सुद्धा आता भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, पण प्रामुख्याने त्या महिला अ, बालकल्याण समितीवर होत्या, सभापती सुद्धा होत्या आणि तिथे भारतीय जनता पक्षाच्या एक कार्यकर्त्यांनी सुद्धा आरोप केला की त्यांनी पस्तीस वर्ष काही केलं नाही, तर या संदर्भात आपण काय सांगाल?
आपल्या वसई विरार महानगरपालिकेमध्ये सभापती म्हणून एक महिला होत्या, पण मला असं वाटत नाही की महिला म्हणून त्यांनी महिलांसाठी काय काम केलंय. मी पण एक महिला, अनेक समस्या आहेत महिलांच्या, महापौर होते पण अनेक समस्या आहेत, पण मला नाही वाटत त्यांनी काही सोडवण्याचा प्रयत्न केलाय.
आताच दोन दिवसापूर्वी जी डिबेट झाली ती खूप व्हायरल झाली, तुम्ही बघितलंच असेल सगळ्यांनी. त्यांच्यात ज्या सह उमेदवार आहेत त्यांनीच सांगितलं की आमच्या ज्या होत्या पक्षाच्या सभापती, बालकल्याण सभापती, त्यांनी काहीही काम नाही केलं, मग त्यांनाच तर त्यांनी उमेदवारी दिली. म्हणजे एक तर त्यांच्याकडे उमेदवार नाही आहेत म्हणून आमच्याकडे आयात करून ते उमेदवार घेतात, त्यांना उमेदवारी देतात. मग जर त्यांनी आमच्याकडे काम नाही केलं तर तिकडे जाऊन ते काम काय करणार, असा प्रश्न आता जनतेला पडलेला आहे.
सावंत साहेब, प्रामुख्याने या जर बघितलं गेलं तर वसई विरार महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये इतर पक्षाचे बडे बडे नेते या ठिकाणी किती वेळापासून तळ ठोकून आहेत, या संदर्भात आपण काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव अगस्ती प्रकाश सावंत. गेली पंचवीस वर्ष मी बहुजन विकास आघाडी या पक्षाचा तळागाळातील कार्यकर्ता आहे. आज चौदा क हा वॉर्ड सर्वसाधारण महिला म्हणून आरक्षित झाला आणि माझ्या मिसेसला या ठिकाणी संधी मिळाली. त्याच्यामुळे सर्वप्रथम मी लोकनेते हितेंद्र ठाकूर, आम्ही एक सर्वसामान्य घरातले सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, त्यांचे आभार मानतो. आणि तुमच्या प्रश्नावर सांगायचं झालं तर गेल्या पस्तीस वर्षात या शहराच्या जडणघडणीत लोकनेते हितेंद्र ठाकूरांचा सिंहाचा वाटा आहे. शेवटी मी एवढंच सांगेन, या शहराची काळजी आमच्या फक्त लोकनेते हितेंद्र ठाकूर या साहेबांना आहे. आता इलेक्शनच्या निमित्ताने मोठे मोठे नेते, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या ठिकाणी येतील आमच्या ठाकूर साहेबांचा पराभव करण्यासाठी. परंतु या ज इकडची जनता खूप सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे हे नेते आता येतील जातील, पण हे सोळा तारखेनंतर फक्त विरारला लोकनेते हितेंद्र ठाकूर यांचंच ऑफिस चालू असतील. कारण का हे जे सगळे पाहुणे आहेत ते पंधरा तारखेपर्यंत इकडे थांबणार आणि सोळा तारखेला निघून जाणार. बाकीच्या वेळेला वसई तालुक्याच्या जनतेच्या सुखदुःखात आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूरच असणार. त्याच्यामुळे माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे, प्रभाग क्रमांक चौदा मधील सर्व मतदारांना आव्हान आहे की तुम्ही या बाहेरून आलेल्या आयात नेत्यांना, मंत्री, उपमुख्यमंत्री जे जे येतील त्यांच्या कुठल्याही आमिषाला बळी पडू नका.
धन्यवाद दादा. अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सावंत साहेबांच्या माध्यमातून महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आलेला आहे की या ठिकाणची जी जनता आहे त्या जनतेला कुठेतरी कोणाच्या आमिषमध्ये बळी पडू नये, या येणाऱ्या नेत्यांमध्ये पण बळी पडू नये. आणि प्रामुख्याने इथे त्यांचा जो पंचवीस वर्षाचा जो तो कार्यकाल आहे, पंचवीस वर्षामध्ये एक साधारण कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी राहिले आणि त्यांच्या माध्यमातून आज त्यांना जी संधी मिळाली, आता त्यांच्या बोलण्यावरून आपल्याला हे कळलं की त्यांना मिळालेली संधी आणि त्या संधीचं सोनं करण्याची ताकद मात्र या ठिकाणी आपण पाहायला मिळालेली आहे. या विभागातील जनतेला सुद्धा त्यांचं असं आव्हान आहे की तुम्ही या आणि स्वतः मतदान करा आणि मतदानाच्या माध्यमातून आपला अधिकार जो आहे तो मिळवा, आप्पा तुमच्या सोबत आहेत असं सुद्धा दादांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. कॅमेरामॅन संदेशसह दीपक मांडवकर, Maharashtra superfast news, Nalasopara.